नमस्कार मंडळी, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लिंबाची एक युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर लिंबू महाग होण्या अगोदर अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून ठेवा, वर्षभर आरामात टिकते. तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर एक यातली चकती खाल्लात तरीसुद्धा तुमच्या तोंडाला चव येईल आणि खूपच अशी पाचक ही चकती तयार आपण करणार आहोत. तर आजारातून उठलात आणि तोंडाला चव नसेल तर यातली एक चकती खाल्लात ना तरीसुद्धा तुमच्या तोंडाला चव येईल, एवढी भन्नाट आज रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लिंबू घेतली आहेत. लिंबू घेताना अशा पद्धतीने पिवळसर लिंबू घ्यायची, छान अशी पिकलेली लिंबू घ्यायची, म्हणजे त्यामध्ये खूप सारं रस असतो, त्यामुळे अशा पद्धतीने लिंबू घ्यायची. तर लिंबू स्वच्छ धुवून घ्यायची, पाण्यामध्ये घालून घेतली आणि मस्त अशी चोळून चोळून ही स्वच्छ धुवून घ्यायची. तर व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर कोरड्या कापडाने आपल्याला ही पुसून घ्यायची आहेत, कारण आपण वर्षभर हे लिंबूचे ज्या चकत्या आहेत त्या ठेवणार आहोत, त्यासाठी अजिबात पाणी राहिले नाही पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे लिंबू पातळ कापून घ्यायचे आहेत. पातळ कापलात तर लवकर असे सुकल्या जाईल, कारण आपल्याला या चकत्या सुकवून घ्यायच्या आहेत. आणि थोडेसे जाड कापलात तर लवकर सुकणार नाहीत, पण यातला जो रस आहे ना तो पूर्णपणे सुकणार नाही आणि तो चवीला सुद्धा मस्त लागेल. त्यामुळे थोडंसं मध्यम कापलात ना तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सर्व लिंबू कापून घेतली आणि यातल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या. त्या बिया ठेवलात तर आपल्या या चकत्या चवीला कडवट लागतील, त्यामुळे इथे मी सर्व बिया बाजूला काढून घेतल्या आहेत. एका प्लेटमध्ये या चकत्या घालून घेतल्या. तर या चकत्यांचं काय करायचं ते सुद्धा आता पुढे तुम्हाला समजेलच. त्यासाठी कुकर घेतला आणि कुकरमध्ये पाणी घालून घेतले. एक प्लेट घालून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला एक डब्बा घालून घ्यायचा आहे कुकरमध्ये आणि यामध्ये सर्व चकत्या घालून घ्यायच्या. झाकण ठेवायचे म्हणजे कुकरचे जे पाणी असेल वाफेचं ते आतमध्ये पडणार नाही आणि आपल्या चकत्या व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. म्हणजे कुकरच्या इथे मी 4 शिट्टा काढून घेणार आहे. 4 शिट्टा झाल्यानंतर कुकरसुद्धा थंड झाला आहे. आता आपण खोलून पाहूया. तर इथे आपल्या चकत्यासुद्धा मस्त अशा शिजल्या गेल्या आहेत. आपल्याला जास्त सुद्धा ह्या चकत्या शिजवायच्या नाही आहेत बरं का. तर 4 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित या मऊ पडल्या जातात, त्यामुळे चकत्या मस्त अशा शिजवून घ्यायच्या आणि एका चाळणीवरती काढून घ्यायच्या. यातले काही पाणी असेल थोडेफार ते पूर्णपणे भांड्यामध्ये पडेल आणि या चकत्या थंड झाल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही lemon candy बनवलात ना तर जबरदस्त चवीला लागते. एकदा नक्कीच तुम्ही बनवून पहा. चकत्या कढईमध्ये घातल्यानंतर 1 वाटी साखर घालून घेतली. साखर आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि साखरेला मस्त असे पाणी सुटलेले आहे इथे पाहताय. तर हे पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे मस्त असे पाण्यामध्ये, साखरेच्या पाण्यामध्ये या चकत्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहताय तुम्ही पूर्णपणे पाणी आटत आलेले आहे. आता यामध्ये अर्धा चम्मचभर काळे मीठ आणि पाव चम्मचभर साधे मीठ घालून घेतले. 1 चम्मचभर ओवा घालायचा. तर ओवा थोडासा खलबत्त्यामध्ये कुटून घातला की त्याची चव आहे ना ती जबरदस्त उतरते आणि हे परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर हे पाचक आपण घातले की चवीला तर खूपच जबरदस्त लागते. आंबट, गोड, तिखट या चवीची ही कँडी तयार होते. तर आता लगेचच एका प्लेटमध्ये हे घालून घ्यायचे. तर मी अगोदरच प्लेटला थोडेसे तूप लावून ठेवले होते आणि त्या प्लेटमध्ये या सर्व चकत्या घालून घ्यायच्या. तर थोड्याशा पसरवून घालायच्या म्हणजे व्यवस्थित अशा सुकल्या जातील. तर इथे मी 2 प्लेटमध्ये नंतर या चकत्या घालून घेणार आहे आणि या उन्हामध्ये मस्त अशा वाळवून घ्यायच्या. जास्तसुद्धा आपल्याला कडक करायच्या नाहीत बरं का, थोड्याशा मऊसूद राहिल्या ना तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहताय तुम्ही अर्ध्या चकत्या दुसऱ्या प्लेटमध्ये मी ठेवल्या आहेत आणि ह्या अर्ध्या चकत्या तर या मस्त अशा वाळल्या गेल्या आहेत. तर जास्तसुद्धा वाळवून घ्यायच्या नाहीत. यातला जो रस आहे ना तो थोडासा ओलसर असला ना तरीसुद्धा चालेल, तरच या चकत्या चवीला खूप मस्त लागतात. तर आजारी असलात आणि आजारातून उठल्यानंतर तुमच्या तोंडाला चव नसेल तर ही एक चकती चघळलात ना तरीसुद्धा तुमच्या तोंडाला चव येईल आणि भूकसुद्धा लागेल. त्यामुळे एकदा नक्की अशा पद्धतीने चकत्या बनवून ठेवा आणि वर्षभर या आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत.
आणि एक म्हणजे यामध्ये आपण खूप सारे पाचक पदार्थ घातलेले आहेत, ओवा, काळे मीठ, साधे मीठ, त्याने चव तर अप्रतिम येते. आंबट, तिखट आणि गोड चवीची ही आपली पाचक lemon candy तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. एवढी दिसायला सुंदर दिसते ना, त्यापेक्षा चवीला जबरदस्त लागतात या चकत्या. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच बनवून ठेवा. आणि तुम्हाला खरंच माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.